बघू शकता मित्रांनो आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आले आहेत आणि लाईव्ह सौदा आपल्याला समोर होणार आहे. एकदम क्वालिटीची पार्टी एकदम बाजाराचं नाक आहे आज.
मामा आम्ही अहो, आम्ही धरतो. अहो ना हजरत
नमस्कार शकील भाई.
नमस्कार आपल्याकडे युट्यूबच्या माध्यमातून आंबडीतून शेतकरी आले होते आपल्या जमाता डेअरी फार्म मधून एकदम पैठण पाचोडचे शेतकरी आले होते आणि लाईव्ह सौदा चालू आहे.
हा हा
अख्ख्या बाजार टॉप एक नंबर टॉपची म्हैशी आहे.
हा हा.
मामा किती पैसे सांगितले होते तुम्ही आम्हाला?
दीड लाख सांगितले होते.
दीड लाख सांगितले होते भाई. तुम्ही केवढं मागितली होती म्हैस? एक लाख तीस ला बहिणी मागितली होती, पण हे सौदा आहे का एक लाख बत्तीस हजाराला झाला. द्या बरं भाई, द्या बरं एक थाप द्या द्या एक थाप. एक लाख बत्तीस हजार रुपयाला पंधरा लिटर दुधाच्या बोलीत, अंगा साडाच्या बोलीत आणि म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी नाही ह्या बोलीत एक लाख बत्तीस हजार रुपयाला सौदा झालेला आहे.
अंबडचे शेतकरी आहेत का?
हा.
पाचोडचे पाचोडजवळ पिंपरी खेड कुठं पाचोड पाचोडमध्ये प्रॉपर.
सांगा तुमचं नाव
तर अं, किती म्हशी घेतल्या आज आपण?
चार घेतले.
चार घेतल्या का? अं, शकील भाईकडे आपण आले होते. भाईकडे आले होते?
हा शकील भाईकडे.
शकील भाईकडे आले होते. तर अं, ही जी म्हैस एक बत्तीस ला हिच्यात काय बोली गेली आपल्याला?
बोली काय दुधाची
हा हा. किती वेळ त्याची किती वेळ
बोली त्यांच्याकडे किती वेचची बाबा आता ती सुंदर आहे.
तिसऱ्यांदा आहे
तिसऱ्यांदा कसं काय वाटलं बाजार बिजार आपला हा हा आपण व्यापारी का शेतकरी मग शेतकरी का मित्रांनो बघू शकता अंबडवरून शेतकरी आले ते पाचोडवरून त्यांनी खरेदी केलेली आहे शकील भाईची जिजामाता डेअरी फार्म मधून एक लाख बत्तीस हजाराला ना?
बाजार बाजार चांगला आहे नाही शेतकरी.
चालते धन्यवाद.